हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आता तुम्ही बघितलं की सकाळी सकाळी मी काय करते, मस्त थोडेसे ना हे युनिक असे तांबे पितळीचे भांडे होते, तर त्यांना म्हटलं थोडासा हात फिरवून घेते. आणि हा जार आहे, मधून याच्यात आपण पाणी भरून पाणी नेहमी पिऊ शकतो. आणि मधून तुम्ही बघितलं असेल की मी पितांबरीने किंवा लिंबू पावडरने वगैरे असं त्याला घासलेलं नाही. साध्या आपल्या साबणाची जी घासणी असते ना रोजची भांडे धुवायची, तिच्याने मी घासते. त्याच्याने त्या जो आपण त्याच्यात पाणी भरतो ना त्याचा वास नाही येत मग. कारण मला आहे ना मागे काही त्यांच्या मला कमेंट्स आलेल्या होत्या, जेव्हा मी मोठा पाण्याचा जार आहे ना माझ्याकडे तांब्याचा, तो घासला ना, त्या म्हटले की तुम्ही त्याच्याने घासता म्हणे, तर मग त्याच्यातलं पाणी असतं त्याचा स्मेल येत नाही का, वास येत नाही का म्हणे. तर मधून आहे ना मी त्याला पितांबरीने वगैरे घासत नसते, साधा आपला जो साबण असतो ना त्याच्याने घासायचं, म्हणजे आपण त्याच्यातलं पाणी भरून पिऊ शकतो, त्याचा स्मेल असा वेगळा काही येत नाही आपल्याला. तर आता काय ना, आता येतो आहे गुढीपाडवा आणि त्याच्यामुळे म्हटलं आपल्या नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे, पहिला दिवस आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं एका दिवसामध्ये पूर्ण घर आज मी क्लीन करून घेणार आहे आणि व्हिडिओ मस्तपैकी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा कुठल्या गोष्टी असतात की ज्या आपण आहे ना, ज्या म्हणजे एकदम डायरेक्ट आपल्याला दिसतात की त्या क्लीन करायला पाहिजे, आणि तेवढ्या क्लीन केल्यानंतर आहे ना आपल्याला असं वाटतं की आपलं संपूर्ण घर जे आहे ना ते क्लीन झालं बुवा असं. तर त्याच आज तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण आपल्याला एका दिवसात जेव्हा असं चॅलेंज असतं ना की आपलं संपूर्ण घर आपल्याला क्लीन करायचं आहे, तर त्यावेळेला आहे ना आपण अशा ठराविक असे पॉईंट्स असतात की ते आपण क्लीन करून घ्यायला पाहिजे. तर सर्वात आधी मी सोफा वगैरे क्लीन करून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना खिडकीचे ते पडदे असतात ना त्याच्यावर पण धूळ बसलेली असते आणि ते थोडेसे काळपट कलरचे आहेत ना माझे, तर त्याच्यामुळे धूळ आहे ना लगेच दिसते त्याच्यावर. आणि त्याच्यामुळे ते पण आहे ना असं थोडंसं ओलसर कापड करून आहे ना मी ते पुसून घेतले तिथल्या तिथंच. आणि त्याच्यानंतर रॉड वगैरे असतो तो खिडकीचा वरचा, त्याच्यावर पण बरीचशी धूळ जमून गेलेली असते तुम्ही जर बघत असाल तर. आणि तेवढं सगळं पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना वरती आपल्या भिंतीला वगैरे असं थोडंफार कोपऱ्यांमध्ये जाळं आलेलं असतं, तर ते जाळं पण आहे ना एक झाडूने सगळं असं क्लीन करून घेतलं आहे. आणि तुम्ही बघताय की केशवची पण मध्ये लुडबुड चालूच आहे माझ्या मागे मागे, तो पण म्हणतोय मला पण मदत करायची असं, आणि तो त्याने खूप मदत केली खरंच. तर आहे ना आपण किती नेहमी पुसत असतो पण इतकी धूळ कुठून येते काय माहिती ते फॅनवर. नेहमी आपण घरं वगैरे पुसत असतो, झाडत असतो आणि तरी तिकडं ते फॅन जेव्हा पाहू आपण आहे ना तेव्हा तो खराबच झालेला असतो. तर सर्वात आधी ना फॅनचं पुसून घेतलं, कारण मग तीच धूळ आणखीन खाली पडेल म्हटलं बाकीचं जे आवरेल त्याच्यावर. आणि तुम्ही बघितलं की खूप जास्त धूळ जमलेली होती फॅनवर. आणि त्याच्यानंतर मग इकडं हे फर्निचर जे आहे ना समोरचं TV unit जे आहे ते आता क्लीन करून घेते मी. आधी सगळ्या वस्तू खाली उतरून घेतल्या, ज्या वस्तूंना धुवायचं होतं ते धुवून घेतल्या, पाण्यातून काढून घेतल्या. आणि त्याच्यानंतर आहे ना पूर्ण फर्निचर, तिथं ते कम्प्युटरचा जो डेस्क आहे तो, असं सगळं आहे ना एक एक करून छानपैकी मस्त क्लीन करून घेतलं मी.
आणि असंच आपल्याला सुरुवात करायची. कधी पण मस्तपैकी हॉलपासून सुरुवात करायची. हॉलचा दरवाजा, खिडकी आणि तुमचं जे काही फर्निचर असेल नसेल किंवा TV तर प्रत्येक घरात असतं, TV unit असतंच छोटंसं, तर ते आधी क्लीन करून घ्यायचं. किंवा मग जे काही रिमोट वगैरे असं इकडे तिकडं अस्ताव्यस्त पडलेलं असतं त्याच्यासाठी काहीतरी एक स्पेसिफिक जागा पाहिजे, म्हणजे ते हात म्हणजे घातल्याबरोबर जसं की आपल्याला जेव्हा हवं तेव्हा लगेच सापडतं. आणि ती जागा असल्यामुळे ना ती वस्तू इकडं तिकडं कुठं पडत नाही आणि शिस्तीत म्हणजे असं व्यवस्थित दिसतं बुवा सगळं आवरलेलं नीटनेटकं असं. अर्थातच मुलं जर असले घरामध्ये लहान तर मग ते इकडे तिकडे ठेवूनच देतात, पण त्यांनाही हळूहळू आपण सवय लावायचं काम असतंच, तर मग ते पण जागेवरच वस्तू ठेवतात असं असतं. आणि इकडं हे छान असं क्लीन झालं. आणि हा जो तुम्हाला पितळीचा रणगाडा दिसतोय ना, तर तो यांचा लहानपणीचा आहे खेळायचा आणि तो खूप सांभाळून ठेवला आहे आणि तो केशवने पण खेळलेला आहे. आणि म्हणून मला त्यांची लहानपणाची ही आठवण आहे ना छान अशी जपून ठेवावीशी वाटते. आता हे जे शोपीस म्हणून तुम्हाला ठेवलेल्या दिसत आहेत ना वस्तू, ह्या मी स्पेशली घेतलेल्या नाहीत बरं का फर्निचरमध्ये ठेवण्यासाठी वगैरे. ज्या घरात होत्या ना, जसं की आता मुलांचे जे खेळणे होते, केशवच्या गाड्या आहेत त्या लहानपणीच्या, त्या ठेवलेल्या आहेत. परत मग पिझ्झा कटर येते आणि ते मला खूप छान वाटतं, छोटीशी सायकल आहे आणि तेच मी तिथं ठेवून दिलेलं आहे. परत असंच छोट्या छोट्या ज्या गोष्टी घरात आधीपासून होत्या त्याच ठेवलेल्या आहेत तिकडं. आणि मला आहे ना खरं तर इकडं ह्या फर्निचरमध्ये ठेवण्यासाठी अशा युनिक वस्तू पाहिजेत ना, युनिक शोपीस पाहिजेत मला, जे असं वाटलं पाहिजे मला पाहता क्षणी ते असे आवडले पाहिजे, अरे हे आपल्या घरात पाहिजे गड्या असं म्हणून, तर तेव्हाच मी घेणार आहे. असं डायरेक्ट काही पण घेईल आणि मग तिथे ठेवेल असं मला करायचं नाही आहे. आणि आता ज्या पण वस्तू तुम्हाला दिसत आहेत ना त्या आधीपासूनच होत्या माझ्याकडे, त्याच मी तिथं ठेवून दिलेल्या आहेत. आणि इकडं पाहा तुम्ही, मी आधी ना ही कुंडी ठेवलेली होती झाडाची आणि केशवला ते काही आवडलं नाही, मम्मी नीट कर म्हणे इकडचं साईज तिकडं असं तसं, आणि मग तो तसं व्यवस्थित करतोय. आणि असे ओरिजिनल जे काही आपले प्लांट्स असतात वगैरे त्याच्याने पण आपण आपलं घर छानपैकी सजवू शकतो. आणि त्याच्यामुळे मी ना जेवढं तिथं वरती ठेवता येईल मला असे 2-3 प्लांट्स तिथं ठेवले. आणि तुम्ही बघताय पा किती सुंदर असं वाटत होतं. ओरिजिनल प्लांट्स नाही ना काही वेगळीच अशी म्हणजे लुक असं एकदम चेंज होऊन जातं आणि त्याच्याने खूप फ्रेशनेस येतो पूर्ण घरामध्ये. आणि हे जे प्लांट्स आहेत हे असं पण इंडोर पण राहतात, 5-7 दिवसानंतर वगैरे त्याला आपण बाहेर ठेवून पाणी टाकू शकतो आणि असं अल्टरनेट करू शकतो. तर चला आता हॉल आहे ना मस्तपैकी क्लीन झाला आणि जो सोफा वगैरे होता तिथल्या गाद्या वगैरे कुशन त्याचे कवर वगैरे सगळं काढलं मी, ते धुवायला टाकलं. आणि जे फर्निचर होतं ना ते पूर्ण पुसून घेतलं मस्तपैकी छान. फक्त व्हिडिओमध्ये मग एवढं मोठं काय दाखवणार तुम्हाला, पण आहे ना क्लीन केलं छानपैकी. आणि इकडं बघताय तुम्ही मधुमालतीचा जो वेल आहे ना इकडं बेडरूमच्या खिडकीमधून असा दिसत असतो. तिकडंच मनी प्लांट पण आहे. आणि हे पण आता खिडकी वगैरे छान क्लीन करून घेतली. आणि संध्याकाळी किंवा दिवसभर आहे ना मधुमालतीच्या वेलमुळे ना तिकडे इतका छान असा सुगंध दरवळतो आणि खूप भारी वाटतं. आम्हाला आहे ना असं वाटतं कधी कधी की ही पूर्ण खिडकी एकदम मस्त मोठी पाहिजे होती आणि पूर्ण वेल जो आहे ना म्हणजे पूर्ण फुलं आहेत ना असे मस्त छान आपल्याला बेडरूममधून बसून दिसायला पाहिजे होते असं वाटतं बऱ्याचदा. तर बेडरूम पण क्लीन करून घेतली, भिंती वगैरे छान अशा जाळं वगैरे काढून घेतलं, दरवाजे खिडक्या आणि बेडशीट वगैरे सगळं चेंज करून घेतलं. आणि दरवाजे पण पुसून घेणार आहे मी असं थोडंसं ओला कापड वगैरे करून, त्याच्याने छानपैकी शाईन येते दरवाजांना, जी काही धूळ बसलेली असते ती निघून जाते आणि छान वाटतं आपल्याला. आणि त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं काम होतं माझं ते म्हणजे सगळे जे काही बेडशीट, पिलो कवर वगैरे पायदान होते आणि हे काही गालीच्या वगैरे तिथं जे टाकलेल्या सगळ्या वस्तू होत्या ना ते मला छान धुवून घ्यायच्या होत्या. आणि त्याच्यासाठी मी काढल्याबरोबर आधी ना त्या वॉशिंग पावडरमध्ये बराच वेळ भिजवून ठेवल्या आणि त्याच्यानंतर पहा तुम्ही ब्रशने वगैरे असं सगळं छान असं क्लीन केलं. आपण आहे ना सगळं घर तर आवरून घेतो आणि सगळ्या गोष्टी क्लीन करतो, छान स्वच्छ धुतो वगैरे, पण जर कधी पायदानच आपण धुतले नाही तर मग ते थोडंसं तेच पाय आपले पुन्हा घरात येतात, त्या पायदानला आपण पाय पुसतो वगैरे त्याच्यानंतर, आणि मग पुन्हा ते घर असं खराब होतं, तेच पाय आपले बेडशीटवर वगैरे जातात. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पायदान आपले नेहमी छान असे क्लीन पाहिजे. आणि त्याच्यामुळे मी आता सगळे धुवून घेतले, बेडशीट वगैरे सगळं क्लीन झालं. आणि त्याच्यानंतर आता मला किचनचं काम करायचं होतं. हॉल बेडरूम वगैरे झाला आणि आता म्हटलं किचनच्या ट्रॉल्या वगैरे पुसून घेते. आणि त्याच्यासाठी ना मी इकडं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये विनेगर टाकलं, सोडा आणि लिक्विड असतं ना कुठलंही विम लिक्विड असो किंवा कुठलं असेल तुमच्याकडे ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे एक चमचा. आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी त्या कापड टाकून घ्यायचं आणि त्याच्याने ना जे काही क्लीन करायचं आहे तुम्हाला, फ्रीज, मिक्सर, जे फर्निचर असेल तुमचं, TV unit वगैरे ते सगळं तुम्ही करू शकता. जास्त असं ऑइली वगैरे काही डागं वगैरे पडलेले असतात ना तर ते तुम्ही करू शकता. आता TV युनिटचं माझं असं होतं, नेहमी ते पुसत राहते, त्याच्यावर फक्त धूळ बसते आणि धुळीसाठी मग मी काही हे बनवलं नाही. पण मग आता इकडं किचनचं कसं असतं ते थोडंफार तेलाचे थोडेसे थेंब इकडं तिकडं उडालेलेच असतात आपण जेव्हा फोडणी वगैरे घालतो त्यावेळेला, आणि त्याच्यामुळे इकडं खूप गरज असते ह्या असं लिक्विड बनवण्याची. आणि ट्रॉलीवर तुम्ही पण बघतायत असे पाण्याचे पण आहे ना थेंबांचे सगळे डागं पडून जातात ह्या ट्रॉलींना. लाईट कलर घेतल्यानंतर हा एक ड्रॉबॅक असतो की पाण्याचे सुद्धा डागं त्याच्यावर दिसतात. परत आपण नेहमी नेहमी मुलं वगैरे असे सगळेजण थोडेसे उष्टे खरगटे थोडेफार हात लागतातच, ओले हात, आणि त्याच्यामुळे ट्रॉल्या अशा दिसायला लागतात. आणि तरी माझं असं 7-8 दिवसामध्ये पुसणं चालूच असतं बरं का, पण मग शेवटी लहान मुलांचं घर असलं की हे असं होतंच.
आणि त्याच्यानंतर तोच कापड, तेच लिक्विड घेतलेलं आहे मी, त्याच्यानेच आहे ना फ्रीज पण पुसून घेणार आहे. आणि ह्याच त्या गोष्टी असतात की ज्या जास्त म्हणजे लगेच समोर दिसतात आणि लगेच असं वाटतं की खराब आहे बुवा असं म्हणून, ज्याच्यावर आहे ना आपली सगळ्यात आधी नजर पडते. जसं की फ्रीज झालं, फिल्टर, किचनची आपण जी म्हणतो ट्रॉल्या किंवा मग किचनची वरची टाईल्स असतात ते, ह्या गोष्टी ना आपण जेव्हा आपल्याला एका दिवसात घर क्लीन करायचं आहे ना तेव्हा ते क्लीन करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपलं पूर्ण घर आहे ना हे क्लीन होऊन जातं मस्त. आणि तुम्ही बघताय की बोलता बोलता सगळं आपलं घर छानपैकी मस्त क्लीन झालेलं आहे. फक्त काय आहे ना की मागचा जो पोर्च आहे तो आणि पुढचं ते थोडंसं मला क्लीन करावं लागेल, तर त्याच्यासाठी म्हटलं वेगळा वेळ आणि वेगळा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आज फक्त घरातल्या गोष्टी क्लीन केल्या आणि त्याच्यानंतर आता लागली मस्त अशा स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि आज आहे ना मस्त जेवणामध्ये मी डाळ भात बनवणार आहे आणि त्याच्यासाठी एकाच कुकरमध्ये मी मस्तपैकी डाळ आणि भात असं दोघं लागून घेतलं. कसं असतं की लवकर पण होतं आणि गॅस पण कमी लागतो. आणि पहा तुम्ही मस्तपैकी 2 डबे लावून दिले, झाकण लावून दिली, तोपर्यंत छान तिकडं माझी भाजीची पण तयारी होणार आहे. आणि माहिती का तुम्हाला एक गोष्ट की आम्ही ना मस्त कढीपत्ता लावलेला आहे, बी लावलं होतं म्हणजे कुंडींमध्ये असं टाकून दिलं होतं आणि बऱ्याच ठिकाणी असं छोटे छोटे रोप आहे ना कढीपत्त्याचे आलेले आहेत. बाहेर पण आम्ही मोठाच लावलेला आहे, तिथं सगळेच जण घेतात, कारण मला म्हणजे पाहिजेच होतं की सगळ्यांनाच कामी येईल असा कढीपत्ता मला करायचा आहे, खूप मस्त मोठा होऊ देऊ म्हटलं. आणि इकडं पण बऱ्याच कुंडींमध्ये पण आहेत आमचे. आणि त्याच्यामुळे ना जेव्हा लागलं तेव्हा मला जेव्हा फोडणी घालायची असते तेव्हाच्या तेव्हा मी ताजा ताजा असा कढीपत्ता मस्त तोडून आणते आणि फोडणी घालत असते. आणि आजची भाजी ना ती मस्तपैकी कुरडेचे तार असतात ना त्यांची करायची मला. वरण भातसोबत ही भाजी खूप भारी लागते, म्हणजे नुसती पण आपण मॅगीसारखी खाल्ली ना ती तशी पण छान लागते. कृष्णाला तर खूप जास्त आवडते ती, अशीच चमच्याने मॅगीने वगैरे खात असते ती भाजी. आणि खूप सोपी रेसिपी आहे. आपण नेहमी जशी फोडणी घालतो तशीच जिरं, राई, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे आणि कांदे असं टाकून घ्यायचं, ते छानपैकी परतून घ्यायचं, त्याच्यामध्येच मीठ टाकून द्यायचं आणि सोबतच आहे ना थोडीशी चटणी, हळद, थोडासा चिमूटभर असा गरम मसाला असं पण टाकून घ्यायचं आहे. छानपैकी परतून घ्यायचं आणि पाणी टाकून आहे ना थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि तोपर्यंत तुम्ही बघितलं की साईडला मी कुरडईचे तार जे आहेत ना ते पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. जरी तुम्ही भिजवलं नाही तरी चालतं, पाण्यामध्ये ते बरोबर शिजूनच जातात. आणि आता जोपर्यंत हे पाणी टाकलेलं उकळेल ना तोपर्यंत मी साईडला मस्तपैकी कणिक मळून घेणार आहे. आणि कसं आहे ना असं असं मस्त छान असं घर क्लीन झालं आहे ना, असं भारी वाटतंय ना मला, काय सांगू तुम्हाला. आणि असं वाटतंय चला आता नवीन वर्षाची आपण तयारी केलेली हो असं म्हणून, फक्त थोडंफार आणखीन राहिलेले बाकीची पार्लरची रूम वगैरे हे ते तर ते नंतर करून घेईल क्लीन, पण आज आहे ना असं खालच्या रूम सगळ्या क्लीन झालेल्या आहेत. तर पहा आता ते पाणी पण आहे ना उकळलेलं आहे छान आणि त्याच्यामध्ये मी आता जे कुरडेचे तार आहेत ना पाण्यात भिजवून ठेवले होते ते टाकून दिले आणि ते आता तिथं मस्तपैकी शिजतील. आणि तोपर्यंत आहे ना साईडला पोळ्या पण मी करून घेणार आहे.
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा नाही, छोटासा नाही, थोडासा मोठाच झाला आजचा व्हिडिओ. पण मग आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नेहमीप्रमाणे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना, तर प्लीज प्लीज लाईक करत जा. आणि तुमचं लाईक जर करतात ना तुम्ही, लाईक केल्यामुळे माझे व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत पोचतात. आणि असं जर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी पॉझिटिव्ह तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करते, ते तुम्ही घेतायत की काय व असं वाटत असेल ना, तर अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा करा. तुमच्या कमेंट्सची मी खूप आतुरतेने वाट बघत असते. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.